सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने सुरू असलेल्या महात्मा बसवेश्वर महाराज मध्यवर्ती निदान केंद्रात तीस लाख रुपये किमतीची अद्ययावत तपासणी मशीनचे लोकार्पण महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्या हस्ते करण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधीतून हे एक्सरे मशीन, अद्ययावत रक्त तपासणी मशीन, कॅन्सर डिटेक्टर हे बसवण्यात आलेत. या तपासणी केंद्रातून सर्वसामान्य नागरिकांना अल्प दरात विविध तपासण्या करण्याची सोय उपलब्ध झाली. माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्या विशेष प्रयत्नातून हा निधी उपलब्ध झाल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त अश्विनी पाटील, डॉक्टर वैभव पाटील, पीएनजी पेढीचे संचालक सिद्धार्थ गाडगीळ, लिंगायत बोर्डिंगचे अध्यक्ष सुशील हडदरे, माजी नगरसेवक विष्णू माने, विनायक सिंहासने, राजेंद्र कुंभार आदी उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या अ, संत बसवेश्वर महाराज मध्यवर्ती निदान केंद्रामध्ये आज अ, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या निदान केंद्राला तीस लाख रुपयाचा निधी आला. यामध्ये आपण तीन मशीन्स नवीन घेतलेल्या आहेत. त्या मशीन्समध्ये एक्सरे मशीन, त्याचबरोबर अ, रक्त तपासायचं ॲडव्हान्स मशीन आणि कॅन्सर डिटेक्टर मशीन असे मशीन तिथं आम्ही घेतलेले आहेत. अ, आत्ता जे रोगनिदान केंद्र आहे, दररोज इथं चारशे ते पाचशे लोकांची तपासणी होते आणि अल्प दरामध्ये इथं अ, तपासणी होते. त्या सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना, सर्वसामान्य स- अ, नागरिकांना त्याचा इथं फायदा होत आहे. आज त्याचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे अ, महिला लोक आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते आम्ही आता इथं केलं. या अ, ह्याचं सर्व अ, जे काही आरोग्याचं आहे तिथं, हे आदरणीय आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त अश्विनी पाटील मॅडम, त्याचबरोबर वैभव पाटील, डॉक्टर रघुवीर हलवाई आणि सर्व त्यांचा स्टाफ तिथं काम चांगलं करतो आहे. आणि मला अ, खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये ह्याच्यापेक्षाही ॲडव्हान्स ज्या मशिनरी लागणार आहेत त्या आम्ही आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून इथं या आरोग्य केंद्राला आम्ही आणू आणि एक वेगळा प्रकल्प आणि वेगळं एक महापालिकेच्या माध्यमातून जे आम्ही इथं सुरू केलेलं आहे ते अ, चांगल्या अ, ह्याच्यामध्ये पूर्णपणे अ, क्षमतेनं हे करायचा आमचा मानस आहे.